ठाणे घोडबंदर रोडवरील गायमुख घाटातील दुरुस्तीच्या कामासाठी 15 ऑगस्टच्या पहाटेपासून 18 ऑगस्टच्या पहाटेपर्यंत अवजड वाहनांना नो एंट्री. पोलिसांनी पर्यायी मार्ग जाहीर केले आहेत. सातत्याने पावसामुळे रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. गणपती आणि इतर सणांपूर्वी हे काम सुरू करण्यात आले आहे. येत्या शनिवारी ठाणे शहरात 1510 दहीहंडी फोडल्या जाणार आहेत. ठाण्यात गोविंदांसाठी तब्बल 3.5 कोटींचे पारितोषिक ठेवण्यात आले आहे. मोठ्या प्रमाणावर वाहतूक बदल आणि बंदी आदेश लागू करण्यात आले आहेत. मुख्य रस्त्यांवर वाहने वळवली जाणार असून पोलीस बंदोबस्तही वाढवला गेला आहे. भिवंडीतील खर्डी गावात दोन चुलत भावांवर चाकू हल्ला करून हत्या करण्यात आली. आरोपी सध्या फरार आहे. या प्रकरणी पोलीस तपास करीत आहेत. एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले की वडाळा कापूरबावडी या मार्गावर मेट्रो लाईन 4चे ट्रायल रन सप्टेंबर 2025 मध्ये सुरू होणार असून वर्षअखेरपर्यंत प्रवासी सेवा सुरू केली जाईल. या प्रकल्पामुळे मुंबई आणि ठाण्यातील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होण्याची अपेक्षा आहे. दिल्लीतील भेटी विकास कामे आणि पक्षाच्या खासदारांसोबतच्या समन्वयासाठी होत्या, राजकीय असंतोषामुळे नाही, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा Salaam Thane.